Vidarbha आवाज.
आवाज तुमचा आमचा.
नमस्कार मंडळी, Vidarbha aawaj news चॅनलमध्ये आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत. उमरेड तालुक्यातील हळदगाव परसोडी परिसर स्फोटामुळे हादरला. क्रशर प्लांटच्या धडाकेबाज ब्लास्टिंगमुळे ग्रामस्थांचे जीवन धोक्यात. उमरेड तालुक्यातील हळदगाव, परसोडी, चांपा, भिवापूर, उटी, सायकी व आसपासच्या गावांमध्ये क्रशर प्लांटमधील हेवी बोर ब्लास्टिंगमुळे ग्रामस्थांचे आयुष्य धोक्यात आले आहे. दररोज होणाऱ्या या स्फोटांमुळे अनेक घरांना मोठ्या भेगा पडल्या असून जमीन भूकंपासारखी हादरत आहे. परिसरात भीतीचे व दहशतीचे वातावरण निर्माण झाले असून नुकसानग्रस्त ग्रामस्थांनी प्रशासनाविरोधात तीव्र संताप व्यक्त केला आहे. माजी सरपंच आतिश पवार यांनी तहसीलदार मनोहर चव्हाण यांना निवेदन देत तात्काळ बोर ब्लास्टिंग थांबविण्याची आणि नुकसानग्रस्तांना आर्थिक मदत देण्याची मागणी केली आहे. ग्रामस्थ विष्णू पांडुरंग कुलसंगे यांनी सांगितले, आमच्या घराच्या भिंतींना मोठमोठ्या भेगा पडल्या आहेत. रोजच्या स्फोटामुळे घर कोसळेल अशी भीती वाटते. तर प्रकाश मुकुंदा वलगे यांनी तक्रार नोंदवत म्हटले की, ब्लास्टिंगमुळे घर राहण्यायोग्य उरलेले नाही. प्रशासनाने त्वरित कारवाई करावी, अन्यथा मोठा अपघात होऊ शकतो. ग्रामस्थ सत्यपाल आडे, सुधाकर कुलसंगे, वंदना मेश्राम, अक्षय सहारे, किलेश कुशराम आणि रणवीर आडे यांनीही हीच चिंता व्यक्त केली आहे. दररोजचे स्फोट आमच्या आयुष्याला घातक ठरत आहेत. मुलांची सुरक्षितता धोक्यात आली आहे. प्रशासनाने तातडीने उपाययोजना राबवावी. याशिवाय धूळ व खराब रस्त्यांमुळे गावकऱ्यांचे दैनंदिन जीवन अधिकच असह्य झाले आहे. आतिश पवार यांनी निवेदनात स्पष्ट केले की, ग्रामस्थांच्या जीवाला धोका निर्माण झाला आहे. ब्लास्टिंग तात्काळ थांबवावे आणि नुकसानग्रस्तांना मदत द्यावी. ग्रामस्थांनी त्यांच्या या प्रयत्नांचे स्वागत केले असून प्रशासन काय पावले उचलते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. Vidarbha aawajसाठी सतीश तुळसकर, उमरेड.
नमस्कार, मी अतिश पवार, माजी सरपंच, गट ग्रामपंचायत चांपा. चांपा, हळदगाव, परसोडी, तिखाडी, सायकी, पारडगाव, उटी या क्षेत्रात दर्जनभर क्रेशर प्लांट असून या प्ला प्लांटमध्ये अनेक दिवसापासून हेवी ब्लास्टिंग केल्या जातात. त्यामुळे इथल्या स्थानिक जे नागरिकांचे जे घरं आहेत त्या घरांना अक्षरशः भेगा पडल्या आहेत. तसेच त्यांचे स्लॅबसुद्धा काही काही लोकांच्या पडलेले आहेत. अशा तक्रारी घेऊन परसोडी या गावातील काही महिला माझ्यापर्यंत आल्या आणि त्यांनी त्यांची समस्या व काही व्हिडिओ आमच्या आम्हाला दाखवले. त्यानंतर आम्ही निवेदन तयार करून माननीय तहसीलदार चव्हाण साहेब यांना प्रत्यक्षात निवेदन दिले व त्यांना आम्ही यांची यांच्या घरांची पाहणी करून त्यांचे तात्काळ पंचनामे करण्यात यावे व त्यांना खनिज क्षेत्रातून किंवा आपल्या स्तरावरून जी काही घरकुल दुरुस्तीकरता मदत करता येईल ती मदत यांना करण्याचे आम्ही त्यांना निवेदनामार्फत विनंती केली आहे. त्यासोबतच या क्षेत्रामध्ये होत असलेली हेवी ब्लास्टिंग यांच्यावर तात्काळ बंदी घालण्यात यावी. धन्यवाद.